त्यांनी मा भाऊ इकडून आला, मी इकडून पाहिलं, वाघ सगळ्यांना सांगितलं. तो तिथं असं रक्त पेत होतं त्याचं, ते बकरू असं हलत होतं. आम्ही सगळे धावलो, तो असं इथं धावत आला. आम्ही हुसहुस केलं, तो गेला डबल तिथं. आणि आम्ही इकडून हुसकायचो, मग तो पार इथं दरवाजापाशी आला आणि धडक्या देत होता आणि नख लावली.
ते नख वगैरे हे बघ, नख वगैरे लावली.
किती वेळा बिबटे पाहिले तू?
चार चार वेळा असा इकडं आलता दरवाजापाशी.
नाही नाही, आज नाही, याच्यापूर्वी किती बिबटे पाहिले इथं?
इथं 10-12 लय पाहिले.
हा ना.
हा, एकदा पकडलेलं सुद्धा.
मग तू शाळेत का जात नाही मग?
शाळेत भीती वाटते.
मग आठवड्यातून किती दिवस शाळेत जातोस?
1-2.
2च दिवस. मग काय करतो घरात? तुला खेळायचं असेल समजा काही मुलांसोबत, मग काय करायचं?
सप्टेंबर.
नाही, घरात आहे दोघांसंग.
समजा आता बाहेर खेळायचं आपल्याला, फिरायचंय, मग?
मग आहे ना मागच्या वाट्या मग पप्पांसंग जातो बाहेर 2-4 मिनिटं.
आणि पप्पा नसल्यावर
पप्पा नसल्यावर मग घरातच थांबतो.
क्रिकेट वगैरे हे खेळ खेळायला मुलांसोबत नाही जात कस?
नाही.
मग तुला खेळूशी बाहेर जाऊशी वाटत असेल ना घरात कोंडल्यासारखं?
नाही, सवय झाली आता.
भीती वाटते सर त्याला खूप.
काय झाले?
सवय झाली आता आणि भीती पण वाटते बाहेर यायची.
अख्खा सप्टेंबर महिना शाळेतच गेला नाही तो. मी सुद्धा सप्टेंबरमध्ये फक्त 4 दिवस परीक्षा तेवढंच गेलतो. शाळेत सुद्धा जाता येत नाही. म्हणजे इथं रस्त्याने चालत जायचं तरी वाघ येतात तिथे. रस्त्याच्या केळीची बाग आहे, ऊस आहे, तिथे सुद्धा वाघ आहे. मगाशी ते या केळीच्या बागेत शेजारी वावर आहे, ते आलते. ते सुद्धा म्हटले आमच्या तिथे पण वाघ आहे. म्हणजे तोच वाघ इकडे येतोय. ते म्हटले आम्ही वन अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितले.
कितवीला आहेस?
11वीला.
कोणतं आर्ट कॉमर्स कोणतं घेतलं?
सायन्स.
अरे वा, किती दहावीला पर्सेंटेज होते?
76.
मग आता पुढचं शिक्षणाचं असं तू शाळेत नाही गेल्यावर कसं होणार?
नाही, घरीच अभ्यास करायचा मग.
शाळेत अभ्यास घरचा वेगळा आहे ना.
नाही, घरी अभ्यास करू मग.
दहावीला सुद्धा सर माझ्या इथं 2-3 त्यांनी एक मेंढरू मारलं गेल्या वर्षी, शेळी मार. दहावीला सुद्धा त्याची पर्सेंटेज 100%पैकी 25% हजेरी होती. त्याच्या दहावीच्या 6 महिन्याच्या परीक्षेला त्याला 81% आहेत आणि शेवटी वाघाने इकडं उच्छाद मांडल्यानंतर तो वेळेस शाळेत न जात त्याची पर्सेंटसुद्धा घसरलेत. माझ्या म्हणजे मुलांच्या करिअरचं सुद्धा वाटोळं होत चाललं आहे वाघांमुळं. शाळेत गेलं नाही, क्लासला जाता येत नाही, शाळेत जाता येत नाही, घरात अभ्यास करून मुलं किती जाणार? आज आमच्या आई आज मी थोडा शिकलेला आहे, पण मी शेतात काम करत असतो, त्याची आई थोडी शिक्षण कमी आहे, त्याच्यामुळे ती घरी अभ्यास घेऊ शकत नाही.
मग आता काय तुला काय व्हायचंय?
आता काय म्हणजे पोलीस.
पोलीस म्हणजे
पोलीस अधिकारी व्हायचे.
हां, पोलीस हां.
IPS. अरे मग तू असं 25% जर हजेरी असेल किंवा काय?
नाही, मग आता करायचं काय ना, मग जायचं कसं? त्याच्यासाठी वाघाची काहीतरी व्यवस्था केली पाहिजे ना, बंदोबस्त केला पाहिजे ना वाघाचा, नाही तर जायचं कसं?
बंदोबस्त केला पाहिजे वाघाचा.
म्हणजे आमचं फार बाहेर निघणं मुश्किल केलं त्या वाघाने. पण बाहेर म्हणजे ओट्यावर जर ते आलं तरी बघायचं तर इथनं वाघ फिरतच असतोय, तर बाहेर आलं तरी तो वाघ असतोय. मग करायचं काय आम्ही? बाहेर आलं तर तो आमच्यावर फिरला तर काय करायचं? तर ते वन अधिकाऱ्याला फोन केला, ते येतात म्हणतात तुम्ही काळजी घ्या, जवळ जाऊ नका, त्याच्यापासून लांब थांबा असंच. आणि म्हणतात वावरत जाताना सुद्धा आता म्हणतात ते गाया पाळू नका, कुत्री पाळू नका, त्यांच्या आवाजामुळे वाघ येतो दरवेळेस. आता ती कुत्री आहे ना, त्या कुत्रीच्या पिंजऱ्यावरती सुद्धा वाघ येऊन बसतो. तो पिंजऱ्यावरतून चेंबाटलाय, त्याच्यावरती वाघ येऊन बसतो त्या पिंजऱ्यावरती. इथं वरती मंदिर आहे, त्या दिवशी पप्पांनी ते त्या वाघ बघायला गेले, त्या मंदिरावरती झोपतोय ते. म्हणजे असे वाघ खूप आहेत. आता खाली ते इथं त्या दिवशी त्यांची ते बबन शहर काकडे त्यांची वासरू धरलं, तर ते म्हणतात की वाघींच्या मागं 2-3 पिल्ले आहेत. असे वाघ खूप होते आपल्या एरियात.
मग आता ह्या तालुक्यामध्ये काय प्रयत्न होतात ते बरोबर चालले आहेत का काय अजून वाढवायला पाहिजे, काय वाटतं?
नाही, बरोबर म्हणजे प्रयत्न बरोबर चालले, पण खूप कमी चालले. त्याच्यासाठी प्रयत्नामध्ये वाढ केली पाहिजे. जसं की सरपंच मॅडम म्हटल्या मोर्चा न्यायला पाहिजे, हे ते सर्व करायला पाहिजे, त्याला आम्ही पण साथ देऊ ना.
त्यांचं काय म्हणणं होतं सरपंचांचं, तालुक्यात मोर्चा काढून काय उपयोग नाही?
तालुक्यात नाही, डायरेक्ट मंत्रालयावरती मोर्चा न्यायला पाहिजे ना. मग जसं ते म्हटलं ते पण बरोबर आहे. तसं केल्याशिवाय तर काय हे करणार नाही. मग समजा त्या मंत्र्याच्या एखाद्या मुलाला वगैरे धरलं तर हे लगेच ॲक्शन घेतील. एक तर ते वाघ पकडा किंवा मारायची परवानगी द्या, शेतकरी वाघ तरी मारतील ना मग.
बिबट्या हा दुर्मिळ आहे, त्याला मारता येत नाही असं वन खात.
दुर्मिळ दुर्मिळ कसं काय? आता आमच्याच एरियात 40-50 बिबटे असतील नुसते आमच्या एरियात काकडपट्ट्यातच. इतके बिबटे आहेत म्हणजे ते आता मागच्या वर्षी सुद्धा इथे वरती पिंजरा लावला, तिथनं बिबट्या कॅच पकडला गेला. तो तिथनं म्हणजे तिथं पकडला, परत त्याच्या त्याच्या मागं सुद्धा 2 पिल्ले एक वाघीण होती. तो हे बिबट्या पकडून नेला. मग आता डबल 2-3 बिबटे झाले आमच्या एरियात परत. तर ते वन अधिकारी म्हणतात तो पकडला, हे त्याच्या सोबतचे असतील, आणि ते पिंजरा पाहतात, त्यांना वाटतं की त्यांच्या त्यांच्या फॅमिलीला कोणतरी धरलं म्हणून.
40-50 बिबटे आहेत.
हा, असतील अंदाजे.
चला सिद्धार्थ भाऊ.